RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन याच्या अंतर्गत प्रत्येक शाळेमध्ये 25% जागा या फ्रीमध्येच, म्हणजे शासनातर्फे त्या मोफत शिक्षण देण्यासाठी राखीव असतात. त्या शाळांमध्ये जे त्या पात्रतेमध्ये बसणार आहेत ते गरीब घरातील किंवा गरजूवंत असे आणि किंवा कास्टमध्ये असे वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिवाईड केले आहे क्रायटेरिया, त्यामध्ये ते मुलं बसतात. यावर्षी देखील याची सोडत जाहीर होईलच आणि त्याचे फॉर्म लवकर सुरू होतील. त्याच्यामध्ये काय पात्रता असतील किंवा त्याची माहिती तुम्हाला पूर्ण कुठं मिळेल, हे सर्व आपल्याला या व्हिडिओतून माहिती मिळेल. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. तर जसं की तुम्ही स्क्रीनवर बघताय, RTEच्या वेबसाईटला तुम्ही जर व्हिजिट केली, त्या ठिकाणी तुम्हाला एक नोट दिसेल. सन 2025-26 या वर्षाकरता RTE 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत RTE प्रवेशपात्र शाळांचे व्हेरिफिकेशन, लक्षात घ्या, शाळांचे व्हेरिफिकेशन असा शब्द आहे, बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 पासून सुरू होत आहे. सर्व RTE 25% प्रवेशपात्र शाळांनी आपल्या शाळांची आवश्यक सर्व माहिती प्रॉपरली, अचूक व वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करूनच या वेबसाईटला अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर शाळांनी निर्धारित केलेल्या वेळेमध्येच ही माहिती अपडेट करणं गरजेचं आहे. त्यामुळे पुढील जो लेट होणार आहे प्रत्येक गोष्टीसाठी त्याचा वेळ वाचणार आहे. त्यामुळे वेळेत दिलेली माहिती इथं अपडेट करणं गरजेचं आहे. आता ही नोट बघून भरपूर पालक त्यांच्या मुलांसाठी फॉर्म भरायला आमच्याकडे येतात, त्याचबरोबर जवळपासचे कुठले सायबर कॅफेत जातात. पण लक्षात घ्या, फॉर्म अजून सुरू झाला नाही. फॉर्म सुरू व्हायला अजून एक महिन्याचा कालावधी आहे. सध्या शाळांची माहिती अपडेट करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे कोणी फॉर्म भरायचा घाई करू नका, ते डॉक्युमेंट रेडी करा. डॉक्युमेंट काय लागतील ते देखील आपण पुढे सांगणार आहोतच. त्याचबरोबर तुम्ही जर इथे वरती चेक केलं, ऑनलाईन ॲप्लिकेशन हा जो 2 नंबरचा टॅब आहे, याला जरी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला नवीन नवीन रजिस्ट्रेशनसाठी ऑप्शन येत नाही आहे. राईट साईडला जी ब्लँक जागा दिसते त्या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शन येतो नेहमी, तो आता नाही आहे, म्हणजेच अजून रजिस्ट्रेशन सुरू झालं नाही. जेव्हा सुरू होईल तेव्हा तो ऑप्शन येईलच. आणि तुम्ही जर इथं बघितलं, याच्यामध्ये पात्रता काय असणार किंवा त्याचे नियम अटी काय असणार, गेल्या वर्षी जे आहेत तेच नियम आहेत. म्हणजे तुमचं 1 लाखापेक्षा उत्पन्न कमी असलं पाहिजे, त्यासाठी तुम्हाला उत्पन्न दाखला देणे गरजेचं आहे. पण हा उत्पन्न दाखला फक्त ओपन कॅटेगरीसाठी आहे. जर तुम्ही कास्टमध्ये, कुठल्याही कास्टमध्ये येत आहे ओपन कॅटेगरी सोडून, तर तुम्हाला कुठलाही उत्पन्न दाखला द्यायची गरज नाही. परंतु त्या ठिकाणी तुम्हाला ज्या कास्टमध्ये तुम्ही आहात त्या कास्टचं सर्टिफिकेट देणं गरजेचं आहे. आणि त्या त्या कास्टनुसार प्रत्येक शाळेमध्ये वेगळ्या जागा शिल्लक असतात, ते तुम्हाला त्याची लिस्ट देखील लवकरच मिळेल. क्रायटेरियामध्ये तुमचा ॲड्रेस जो आहे तो तुमच्या शाळेपासून जवळ असला पाहिजे. यासाठी एरियल डिस्टन्स पकडलं जातं, म्हणजेच बाय रोड तुम्ही डिस्टन्स काउंट करू नका, हवेतील डिस्टन्स काउंट केलं जातं. त्यामुळे तुमच्या जवळपास कुठल्या शाळा असतील तिथला तुमचा ॲड्रेस असणं प्रॉपरली गरजेचं आहे. त्या ॲड्रेससाठी तुमच्या स्वतःच्या नावाचं आधार कार्ड असेल तरी चालेल तिथलं. त्या ॲड्रेस नसेल तर त्यासाठी ॲग्रीमेंट लागेल, जे त्यावेळेस तुम्हाला फॉर्म भरायच्या आधी करावं लागेल. हा एक पॉईंट महत्त्वाचा लक्षात घ्या. भरपूर लोक म्हणतात आमचं लॉटरीमध्ये फॉर्म भरू, नंबर लागला तर त्यावेळेस आपण डॉक्युमेंट तयार करू.
पण जे अधिकारी लोक आहेत ते तुम्हाला नंतर त्रास देतील किंवा ते नियमात देखील बसत नाही. तुम्ही नंबर लागल्यानंतर ॲग्रीमेंट केलं तर ते ग्राह्य धरलं जात नाही. आणि त्याचबरोबर उत्पन्न दाखला जो आहे त्यासाठी लागणार ओपन कॅटेगरीसाठी, तो देखील तुम्ही आत्ताच काढून ठेवलेला बेटर आहे. उत्पन्न दाखला मिळाल्यानंतर उशीर पण होतो. त्याचबरोबर उत्पन्न दाखला जर तुम्ही लॉटरी लागल्यानंतर काढला तर ही लॉटरी लागते एप्रिलच्या आसपास, त्यामुळे हे फायनान्शियल वर्ष निघून गेलेलं असतं आणि याला उत्पन्न दाखला जो लागतो या वर्षाचा लागतो, त्यामुळे 24-25 दाखला तुम्ही काढून घ्या. आता याच्यामध्ये तीन पार्टमध्ये हे प्रोसेस आहे, तुम्ही स्क्रीनवर इथं बघू शकता. पहिल्या पार्टमध्ये इलिजिबल जे स्कूल असतील, जसं आता मराठीत सांगितलं होतं तेच इंग्लिशमध्ये आहे इथं. इलिजिबल स्कूल असतील त्यांनी त्यांची माहिती भरणं गरजेचं आहे वेबसाईटला. म्हणजे त्या स्कूलमध्ये प्रॉपरली जागा किती शिल्लक असतील, टोटल जागेच्या 25% त्यांना हिशोब करावा लागतो. अंदाजे 50 जागा जर असतील तर 12 ते 13 जागा यांना यासाठी राखीव ठेवाव्या लागतात. त्याचबरोबर त्या शाळेचं लोकेशन आहे, ॲक्युरेट लोकेशन त्याला मॅपवर सेट करावं लागतं, जेणेकरून कोणी जर फॉर्म भराले तर त्यांचं लोकेशन ॲक्युरेट घेतलं जाईल ऑटोमॅटिक. हे झालं शाळांची माहिती. त्यानंतर सेकंड पार्ट आहे चाइल्ड, म्हणजेच आपलं जे फॉर्म भरतो आपण त्यांची माहिती. त्या माहितीसाठी तुम्ही ॲप्लिकेशन करताना जे रजिस्ट्रेशन करताय त्यामध्ये प्रॉपरली माहिती भरणं गरजेचं आहे. त्यासाठी जो पासवर्ड मिळतो आहे तो देखील तुमच्या मोबाईल नंबरला येणार आहे, त्यामुळे चालू नंबर प्रॉपरली टाकणं गरजेचं आहे. तुमच्या मुलांची माहिती भरणं, तुमच्या पालकांची माहिती भरणं, तुमचा ॲड्रेस अपडेट करणं, त्याचं लोकेशन सिलेक्ट करणं आणि लोकेशन सिलेक्ट केल्यानंतर 1 ते 3 किलोमीटर किंवा 1 किलोमीटरच्या आतमध्ये अशा दोन क्रायटेरियामध्ये तुम्ही शाळा सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलाच्या वयानुसार, तुमचं जे काही वय आहे त्यानुसार जी काही कुठली इयत्ता बसते ज्युनियर KGपासून फर्स्ट स्टँडर्डपर्यंत, यामध्ये कुठलीही कॅटेगरी असेल त्या वयानुसार ऑटोमॅटिक दाखवतं ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये, ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायची ऑप्शन दिलेलं आहे इथं, परंतु डॉक्युमेंट अपलोड करायची गरज नाही आहे. जर ह्यावेळेस काय अपडेट केलं असेल तर ते कळेलच. त्यानंतर हे सगळं माहिती प्रॉपरली भरून झाल्यानंतर ॲप्लिकेशन प्रॉपरली भरणं आणि ते कन्फर्म करणं गरजेचं आहे. पार्ट 3मध्ये लॉटरी दिलं आहे, त्याच्यामध्ये जी काय आपली डेट दिली असेल लॉटरीची त्या डेटला त्याची लॉटरी लागणार आणि त्याच्यामध्ये ते पात्र असतील आणि नशिबाने त्यांचे जे ज्यांचा जो नंबर लागेल त्या त्या शाळेमध्ये त्यांनी पुढे ॲडमिशन घेण्याची प्रक्रिया देखील सुरू होईल. या सर्वांमध्ये आपण बघतोय मागच्या वर्षी RTची सोडत डिसेंबरला होणार होती, ती लांबणीवर पडली. लांबणीवर पडत पडत कंप्लीट ते फेब्रुवारीपर्यंत गेली होती, त्यानंतर मार्चपर्यंत ढकलली. जेव्हा ती सुरू झाली तेव्हा त्याच्यामध्ये काही तांत्रिक घोळ किंवा काही लोकांच्या आगाऊपणामुळे भरपूर शाळा मिसिंग होत्या. फक्त इंग्लिश मिडियम शाळा त्याही गव्हर्नमेंटच्या एवढ्या दाखवल्या जात होत्या, त्याच्यामधून प्रायव्हेट शाळा गायब केल्या. याच्यावर एक परत याचिका दाखल केली कोर्टामध्ये, केस चालू होती.
आणि केसचा निकाल लागता लागता 2 महिन्याचा कालावधी गेला. याच्यामध्ये ते पहिले फॉर्म कॅन्सल झाले, परत नव्याने फॉर्म केले, त्याच्यामध्ये प्रायव्हेट शाळा परत ॲड केल्या. म्हणजे ह्या गोष्टीचा मनस्ताप पालकांना झाला. ज्यांनी ॲडमिशन घेतले नव्हते त्यांना खूप त्रास झाला आणि ज्यांनी ॲडमिशन घेतलं नव्हतं आणि ज्यांचा RTEत पण नंबर लागला नाही अशा लोकांना शाळांच्या मागे लागून शाळांनी जेवढी डोनेशन किंवा जे काही ब्लॅक मनी म्हणतो आपण, अंडर टेबल, असे भरपूर पैसे देऊन वेगवेगळ्या मार्गाने त्यांचं ॲडमिशन घेतलं. म्हणजे त्यांचं नुकसान तर मुलांचं होत आहेच, ज्यांची खरंच ऐपत नाही आहे त्यांचं खूप नुकसान झालं आणि ज्यांचा नंबर लागला परंतु त्यांनी आधीच्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं होतं, त्यामुळे तिथली फी देखील त्यांची वाया जाते जर RTEमध्ये ॲडमिशन घ्यायचं. म्हणजे दोन्ही बाजून त्यांची पिळवणूक झालेली आहे. आणि या सर्वांचा विचार करता ह्या वर्षी भरपूर लोक निगेटिव्ह अँगलने बघत आहेत RTEकडे, कारण जो गेल्या वर्षी मनस्ताप झाला आहे तो सगळ्यांनी बघितलेला आहेच. भरपूर कॉल आम्हाला देखील येतात आत्ता देखील, ते सरळ म्हणतात RTEत फॉर्म आम्ही ट्राय करू का नको ह्यावेळेस. आता आमच्याजवळ उत्तर नसतं की आम्ही त्यांना काय सांगू, आणि आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून देखील सांगू शकतो की आम्ही काही सांगू शकत नाही त्यांना काय होईल यावेळेस, कारण ह्यावेळेस परत काही नियम त्यांनी चेंज केले, अजून गेल्या वेळेसारखंच जर चिघळलं प्रकरण तर खूप अवघड जाईल. पण आशा करूया मागच्या ज्या गोष्टी घडल्या त्याच्यातून सरकारने काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आणि अशी चूक परत होऊ नये याकडे लक्ष देऊन प्रॉपरली त्याचा अभ्यास करून ह्यावेळेस पोर्टलवर पूर्ण शाळांची माहिती दिली जावी, रजिस्ट्रेशन प्रक्रिया देखील सुलभ करण्यात यावी. होप सो admission म्हणजेच आपलं एप्रिल मेला जे शाळा सुरू होतात त्याच्या आधी ही प्रोसेस कंप्लीट झाली कधीही बेटर आहे. त्यामुळं त्यांनी आता तारीख दिलेली आहे ह्या महिन्यातली शाळांसाठी, शाळांची तारीख संपेल 15 जानेवारीपर्यंत, तिथून पुढे आपल्याला फॉर्म भरण्याची तारीख देण्यात येईल. परंतु मागचा जो अभ्यास सांगतो आपला, त्या शाळा काही प्रॉपरली डेटा भरत नाहीत. 15 तारखेच्या अजून त्यांना डेट एक्सटेन्शन मिळतच असतं. जेव्हा सुरू होईल फॉर्म तेव्हा फॉर्ममध्ये काही चेंजेस झाले किंवा त्यात काही नियम बदललेच तर ते देखील आपण अपडेट करूच लवकरात लवकर. फॉर्म प्रॉपरली कसा भरायचा याबद्दल देखील आपण पूर्ण माहिती देणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.